आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज आवाज जनतेच्या लोकधार माडग्याळमध्ये स्टेशनरी दुकानाला लागलेल्या आगीत वस्तू जळून खाक जत तालुक्यातील माडगेळ या गावात स्टेशनरी दुकान आहे शिवाय या दुकानात काही मेहंदी कुलूप विविध प्रकारच्या वस्तू देखील दरम्यान दुकान बंद असताना दुकानाला अचानक आग लागल्याची घटना घडली आहे जत तालुक्यातील परिसरात असलेल्या स्टेशनरी दुकानाला अचानक आग लागल्याची घटना उघडकीस आली या आगीमध्ये दुकानात अनेक वस्तू जळून खाक असून विविध वस्तू देखील दुकानात जळल्यामुळे दुकान मालकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले जत जा तालुक्यातील माडग्याळ या गावात स्टेशनरीचे दुकान आहे शिवाय या दुकानात काही मेहंदी कुलूप चापा असे अनेक प्रकारच्या वस्तू देखील दरम्यान दुकान बंद असताना दुकानाला अचानक आग लागल्याची घटना घडली यात दुकानात ठेवलेल्या सुदैवाने या आगीमध्ये कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही मात्र दुकानदाराचे यात मोठे नुकसान झाले आहे आगीचे कारण अस्पष्ट दुकानात लागलेल्या आगीची माहिती तात्काळ मिळताच गावातील प्राथमिक शिक्षक सिद्धेश्वर कोरे पांडुरंग सावंत पत्रकार विजय चौगले विजू कुलकर्णी शिवानंद कांबळे पिरापा कांबळे आणि ग्रामस्थ घटनास्थळी आग विझवण्यासाठी दाखल झाले काही वेळातच ही आग आटोक्यात आणले मात्र आग कोणत्या कारणामुळे लागली याचे कारण अद्याप समजू शकले नाही लोकधरा मराठी न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा